nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची चाहूल लागताच स्वकीयांसोबत विरोधकांनी आमदार आकाश फुंडकर यांची गोची करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे आमदार आकाश फुंडकर यांनी हताश न होता सर्व जाती धर्मीय स्वकीयांना एकत्रित करण्याचा प्रयत्न करून यश मिळवत विजयाची हॅटट्रिक केली आहे. यावेळी आमदार आकाश फुंडकर यांनी कार्यकर्त्यांच्या भरवशावर हा करिश्मा केला आहे. विशेष बाब म्हणजे आमदार आकाश फुंडकर यांनी पहिल्या निवडणुकीमध्ये भाजपाचे पहिल्या फळीतील दिवंगत नेते भाऊसाहेब फुंडकर यांच्या उपस्थितीत फार कमी फरकाने का होईना पहिल्यांदा विजय मिळवला. त्यानंतर मात्र भाऊसाहेब नसताना भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांना विजयाची हॅटट्रिक करून दिली. त्यामुळेच एकच वादा आकाश दादा हे कार्यकर्त्यांचे ब्रीदवाक्य खरे ठरत आहे. तर आमदार आकाश फुंडकर यांचे मताधिक्य पहिल्या निवडणुकीपासून वाढत आहे. पहिल्या निवडणुकीत सात हजाराचे वर, दुसऱ्या निवडणुकीत सतरा हजाराच्या वर आणि आता तिसऱ्या निवडणुकीत पंचवीस हजाराच्या वर मताधिक्य घेत आकाश फुंडकर यांनी विजयाची हॅटट्रिक केली आहे. यामुळे खामगावातील भाजपा कार्यकर्त्यांचा एकच वादा आकाश दादा हे ब्रीदवाक्य सार्थक ठरत आहे.
नेते की त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे मी झटतो आहे त्या दहा वर्षाची आज पावती मिळाली. सर्व नागरिकांचे, सर्व मतदारांचे आणि विशेष करून सर्व माझ्या कार्यकर्त्यांचे मी आज आभार मानेल की सर्वांनी अपार मेहनत करून आज मला विजयी केलं आणि यापुढे खऱ्या अर्थानं भयमुक्त खामगाव, शांत खामगावची वाटचाल आम्ही पुढे नेणार आहे. एक विकसनशील खामगाव म्हणून आम्ही उदयास येणार आहे. मी सर्वांचे आभार मानतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.